निवडणूक झाल्यावर मंत्रिपद राहतं की नाही माहीत नाही, पंकजा मुंडेंच्या मंत्रिपदाबाबत खासदार विशाल पाटलांचं विधान. भाजप पक्ष हा कॉपी करणारा पक्ष आहे. लाडकी बहीण योजना ही काँग्रेस सरकारची आणि राहुल गांधींची असल्याचं खासदार विशाल पाटलांनी सांगितलेलं आहे. खोटं बोलण्याची भाजपाची रणनीती असून निवडणूक झाल्यानंतर पंकजा मुंडे या मंत्रिपदी राहतात की नाही माहीत नाही, असं विधान खासदार विशाल पाटलांनी भाजपाच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंच्या बाबतीत केलेलं आहे. पंकजा मुंडेंची जतमध्ये प्रचारसभा पार पडली. यावेळी काँग्रेसची प्रचारसभा देखील पार पडली आणि यामध्ये बोलताना खासदार विशाल पाटलांनी मंत्री पंकजा मुंडे यांच्या बाबतीत हे विधान केलं आहे.
आज राज्याच्या मंत्री आमच्या भगिनी पंकजाताई मुंडे इथंच शेजारी सभेला आल्या होत्या, त्यांनी आज तो मुद्दा मांडला. मी तुम्हाला बोललो ना, भाजप कॉपी कॅट पक्ष आहे, कॉपी करणारा. ते पैशाची योजना काँग्रेसची त्यांनीच काढली. विक्रम दादांनी मुद्दा मांडला गंधर्वचा, तो मुद्दा आज त्यांनी मांडला. दुसरा विक्रम दादाने ह्या ठिकाणी जत तालुका एवढा मोठा तालुका आहे, इथं आता पाणी आणलेलं आहे, ऊसासाठी कारखाना काढायचं त्यांनी नियोजन केलं. त्या कारखान्याचं नाव डॉक्टराच्या दवाखान्याप्रमाणे स्वतःचं नाव नाही लावलं, त्यांनी नाव दिलं धानम्मा देवी. ते कारखाना करायचं नियोजन केलं, काही दिवसात महिन्यात तिथं कारखाना उभा होणार आहे, तुमच्यासारख्या गरीब माणसांना तिथं नोकऱ्या मिळणार आहेत, त्या ठिकाणी ऊसाचं विल्हेवाट लागणार आहे, जनावर होणार, वाडे ऊस येणार, वाडे येणार, वाड्याला जनावर वाढणार, जनावर वाढलं तर मोठं पशुसंवर्धन विभागाचा इथं एक मोठा एखादा दवाखाना, मोठा एखादा प्रकल्प ह्या ठिकाणी आणायचं आश्वासन विक्रम दादांनी घेतलं होतं. ह्यावेळी निवडून दिल्यावर विक्रम दादांनी ते पूर्ण केलं असतं. आज पंकजाताई म्हणतात मी करून देणार. एवढ्या वर्षात कधी शब्दच काढला नाही, निवडणूक आल्यावरच तुम्ही बोलता. पंकजाताईंनी शब्द दिलाय, मला चांगलं वाटलं, काहीतरी शब्द दिला. पण भाजपची एकंदरीत तुम्ही राजनीती बघितली, रणनीती बघितली, तर हे निवडणूक झाल्यावर पंकजाताई तर मंत्री राहतात का नाही कोणास ठाऊक. मुंडे साहेबांची काय अवस्था केली तरी माहिती. हे ओबीसी ओबीसी फक्त म्हणायचं आहे. एकनाथ खडसेंचं काय झालं, मुंडेंचं काय झालं, महाजनांचं काय झालं, कुठे नावं तर ऐकली का तुम्ही? पूर्वी होतो ना प्रमोद महाजन भाजपचे नेते, गोपीनाथ मुंडे, एकनाथराव खडसे, कुठे गेली? सगळ्यांचा काटा काढून बाजूला काढलेले. हे ओबीसी ओबीसी फक्त म्हणायला आहे, इथं फक्त ठराविक विशिष्टच लोक ही त्या ठिकाणी राजकारण करतात, त्यांना दुसरी चालत नाहीत. आता त्यांना एकदमच लिंगायत समाजाचं प्रेम आलेलं आहे.
काही दिवसात तुम्हाला कळेल, ती पण सगळी बाजूला करून ही भाजप गप बसत नाही, चालूच ठेवणार.
Bureau report, SBN Marathi, Sangli.